विचारी तोच संसारी, अविचारी तो कायमचा भिकारी.
भिकारी.
तमाशा तमगुण भाषा, तमाशा नशा तमाशा, अगोदर भाषा नंतर तमाशा. मित्रांनो, आमचं जीवन म्हणजे पाखरासारखे पाखरे कसे या झाडावरून त्या झाडावरून, तसं आमचं जीवन आहे. ज्या गावाच्या पांडुरंग आमचं अन्नपाणी आमच्या नशिबात आहे, आम्ही त्या गावात जातो, आमचं अन्नपाणी संपलं म्हणजे आम्ही ऑटोमॅटिक चालतो. होतो. याला काय म्हटलंय? तेरा रिजक तुझे ढूंढे दिल में लगा राम, दाने दाने पे लिखा होता है खाने वाले का नाम.
राम. खाने वाले का नाम.
म्हटलं ना, एकमेकाचं साह्य करू अवघे जण सुपंत, मित्रास मित्र भेटे, एकमेकाचा संशय मिटे. आता ज्या त्या त्याच्या कामाला लागा. आता म्हटलं ना, उद्योगी प्राणी सदा सुखी, उद्योगात वृत्ती सिंधी पाणीवर.
सुखी.
याच म्हणीप्रमाणे भाऊ तुम्ही जा तुझ्या घरी, तुम्ही जा तुझ्या घरी, येतो तुमच्या चौघांच्या घरी.
का बरं आणा घर खावानं काम आहे का चेंदानं काम आहे का फुगडानं काम आहे?
काही येत नाही सोबत, हे माझं ते माझं सगळे काबाड वगैरे बोलले वाले नाही बोल काय खबर नाही पलकी तो कोण जाणे कलकी.
हा मित्रांनो,
हा, नाही तर हा ग्रानो हरिनाम जोडा भवतीराज कृष्ण राधा आणि कृष्ण.
सर्व नांद सोडा याच्या न्यूट्राल भोवती तमाशात पाहिलं राधा आणि कृष्ण, भजनात पाहिलं त्यांचं नाव घेतल्याशिवाय
कुठलंही कार्य पार पडत व समाप्त होत नाही.
हे धंदे कोणी करावं?
एक तर श्रीमंत माणसाने नंग्या माणसाने करावं.
आपल्यासारख्या मध्यम पार्टीने जर केले
कोणत्या टायमाला आपण कोड उसका बाकी भरोसा नाही, त्याचा बाकी भरोसा नाही.
शिवाभाऊ पाचोरी जाय मुंबईला जायला तू पाचोरीस मार्कच करू नो तुनी घरनी बाई म्हणी वहिनी तिला भेटा नाही चालतं भाऊ.
ओ हो शांताराम बाबा, तुम्ही काय म्हण घर नाव काढता मी
हा बापरे बाई नाव काढता गाणं म्हण राय ना.
रेडी जाणू बाबा, तुमले काय राडा ना आमतो येडा भाऊ, तो मन घर बारा नाव काढतो राडा येडा मन घरी बाई मन के मन घरी बाई.
कोणी घरनी बाई? तुनी घरनी बाई मरी गी बठ्ठी
हा हा नाही ना, हा मी आता चांगले बोकडा सारखे करा मा बापू तुम्ही गोतच चक्कीने पीठ पीठ खाता काय माहिती.
तसं नाही रे भाऊ, काय त्या माऊलींना स्वभाव होता रे.
आता तुम्ही रडशील माली बी रडवशील ते
अरे कधी बी आपला गावना लोके कधी बी तुला घरी येत तर ती माऊली कोणलेच नाही म्हणे ना भाऊ.
कशाला बापू
खावा प्यावानं जेव्हा खावानं
आय खावा प्यावा त्यान द्यावा खावा त्यान काय एवढा हुंडू पडे तर मला एकच शब्द कोल्हा कसं देता का मरी दादा दुसरी बाई केलं हो पोरेस नाही करता.
पहिली बाई मरी गी आते का बरं? हा आपल्या या गावना पोरेस करता
हा कासम पुराणा पोरेस करता त्या असा करता नाही माणसां तुझ्या करता.
बरं ओळख पाळख डाय माया बरं बेटा
भेटा भवचे दिता भेटा भेट.
पुढील चौकात भेटा या. कासमपुरा आणि का कासमपुरा आणि कासमपुरा आणि कासमपुरा आणि कासमपुरा परिसरातून आली पाहुणे मंडळी, आतापर्यंत जी आपण शांतता बाळगली अशी शांतता शेवटपर्यंत बाळगाल अशीच्या बालकाची तुम्हा पालकापुढे हात जोडून आग्रहाची नम्र विनंती. संपले गाणी गवळण नियमाप्रमाणे राहिले तुमच्या आवडी निवडीचे हिंदी मराठी चित्रपटातील काही गीतं. हे गीतं संपल्यानंतर पार्टीच्या नियमाप्रमाणे आता पाच ते सात मिनिटाची नाटिका, नाटिका संपल्यानंतर रंगबाजीची सुरुवात. गरजास म्हणे घरनी बाईने विचारलेस आणि उद्योगले लागस, पण म्हणून घर कथू होई कोणले तरी विचारलेस हो मी एवढा अनपढ आहे का? घरमा शिकावा बाहेर ये. हा यनकरता मंदार पुढे बठलेत का तुम्ही? हा का?
काय झालं? काय
मी बाई ना बायको पाहणार ना पित्तर बसाडू तुम्ही.
का बायको कोणी पाहिले?
मी पाहिले म तो बाकी नाही शकट कर.
पित्तर कोणा बसणार? काय ना
मी तुझे खबर बोलावं
का बा?
ऐका सर काका, विजय पाटील नांद्रेकर यांच्यातर्फे एकशे एक रुपये मिळालेले आहे. धन्यवाद. येऊ द्या बँक खाली.
तुला माहितीये का? ती बाई नी तुम्ही घर मात बटस घर मात बटस बाहेर काय वस्तू माहिती नाही बाक्या बाकी नाही शकत कर.
काय झालं बाहेर? काय का बा?
मी तुले खबर बोलावं.
राम राम आप्पा.
राम राम दादा,
आता हो काना बाना भो.
राम राम.
बाई कोण आहे?
मन माय हा चांगली बायको आहे ती.
आई बाई तुमची बायको आहे आणि नवरा?
हा बायको आहे ती ना.
बापरे, या बाईले तुम्ही वय कसो मग?
कस काय कस काय
आई बाईले वय कस ना मी?
कस काय
आई बाई पहिले लुगडं नाही शे ना?
हा,
पहिले लुगडं नाही शे ना?
आणि आधी का पेपरला आले का तिने?
काय रागेस रे एवढा रे. पहिले आई बाई नऊवारी पातळी घाले, आता सहावारी साडी घालस का वा वहिनी?
नेमन बोल रे डांगणा मुसडा ना.
पद्धती आमनाकडे पद्धती पद्धती. हा हा एकच साहेब होत आम्ही.
हा शाळामा रे.
हा का वा वहिनी?
पद्धत आहे त्याच नाकडे, पद्धत आहे.
सांगा
हा ना, पद्धत आहे त्याच नाकडे.
हा
त्या मायले बी तसंच म्हणस तो. पद्धत पद्धत वय मागे काय बोल वय मागे.
एकच सायम होत होता आम्ही.
शाळामा
आ, वहिनी खालेत मी वर राहू, वहिनी खालेत.
खाली तर वर म्हणजे
पुन्हा तुम्ही राग. वहिनी पहिली मात मी दुसरी मा, वहिनी दुसरी मात मी तिसरी मा, वहिनी तिसरी मात मी चौथी मा. वहिनी गण प्रयत्न करा वर निघा पण या बादनी निघूच दिलं नाही.
हा कस काय वर निघू देशी, कस काय वर निघू देशी, कस काय निघू देशी, तुना वर मी होतो ना.
तुम्हाला तिनीच नावारी मी होतो ना.
वामना खाले होता म्हणून एवढाच राहायचा आले.
एक दिन वहिनी पोंगा खाय राहीन ती कावा वहिनी.
हा हा का नाही सांग राय ना.
एक दिन वहिनी पोंगा खाय राहीन ती.
हा
मी म्हणतो माल बी द्या ना, माल म्हणे जाहीर म्हणे बाड्या.
ओ बापरे, तुले भाड्या
म म म अय तू वहिनी माल बाड्या बोलली रागू ना, उचला दगड फेकी मार ना. एक मा वहिनीने पाठी फोट टाकी कावा वहिनी.
का हो? पाठी फोड टाकी का? अशा किलच्या किलच्या कट टाक्या होतील.
अहो किलचा किलचा नाही हो बाबा, असा उभा तडा झाला होता ना, असा उभा तडा झाला होता.
हा हा
अहो ध्यान ठेवायला होता आणि ध्यान ठेवू आप्पा.
अहो तुम्हाला काय माहिती का, भाऊजीनी नुसती म्हणे पाठी फोडी मला बी उन्हात संताप
काय? हा आया तुम्ही संता बी जीवडा
पळत पळत गो भाऊजीना आत्मा पेन होता इसकालीता असा कडक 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 मोठा डायरेक्ट.
तर तिने मायना भडवी ना संता बी शिती बी बाई. हा जरा तुला पेन असा कडक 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 मोठ टाका.
डायरेक्ट तुना पेनाचा कयक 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 म्हणून तुना पेनाचा कयक आता कदा कदा.
तुमले काय वाटलं तो काय कापरी पेन होता?
हा
मन बापने लंडन तून आणलं होता मन करता रबरी पेन होता तो.
हा
वहिनी पळत पळत उनी काळा पेन असा काळा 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 मोडा तो सोडताच ताट होई गया. वहिनी गंजाव काय करे, गंजा सात सोया मोया करे तो सोडताच ताट होई जाय.
नुकसान होई गे अशी.
जास्त नाही हो, दोन तीन थेंब शाही पडी गई.
चला शाहीवाले शाही.
तुला माहितीये का मी तुले कावर बोलावं?
काय होय ना का बा
पोऱ्याने टेन्शन दिलं, पोऱ्या बायको मागे राहणार.
ते कोणचं मग काही टाकायला लगन,
ते काय तुला माहित तुला माहितीये का? का हा
काही टाकायला लगन.
टिरी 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 टिरी.
हा? होय.
राम राम काका, बरं आहे ना?
काय रे बेटा संजय, बरे
हा?
कोण
मन भावना पोरे आहे, मना डिकरा येतो.
तुमना डुकरा आहे
अरे ना डिकरा म्हण रे.
बाबा? याल म्हणा उभा राहील म्हणा,
उभा.
उभा राय म्हणा उभा.
अरे उभा आहे रे, उभा आहे ना रे.
एवढं एवढं हात पाय रे बाप.
हा
बाबले ना आपला कासमपुरामा फिरू देवानी, हा कासमपुरामा
हा
हा
बाबले फिरू देवानी म्हणत कुत्रा तो टाकतील ना.
अरे ना वय की ना कुत्रा आहेत त्या. बरं आहे काका?
बरे बरे बरे
पाचच बिल्ला शे मायने.
तीन टाइमला काय युरिया खत कमी पडी गई तारे.
आपला मुक्का मार्या. बरं आहे काका?
बरे बेटा, बरे बरे.
पोरं सोर बाल बच्चा हो नाही एकच रास रे भाऊ.
आनंदमय एकच रास
म्हातारा म्हातारी बुड्डा बाड्डी हो नाही एकच रास.
आनंदमय.
काका हो, बरं आहे ना?
काय बेटा? बरे बरे बरे.
मन वहिनी बरी का?
तुम्ही हा काय जाय
मन वहिनी बरी का म्हणतो काका?
मी तुला कोण आहे? मनगरणी बाई
वहिनी
नालायक, लाज वाटत रे तुला काकान बायको
चमकार आहे ना? हा
तू काय का तो
शॉट लागला ना. लाज वाटत तुला काकान बायको वहिनी काढू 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 का?
नको आप्पा, तू पाय मग जोडायच नको.
देखा ना बाबा येईल काय लाज वाटत का?
हा ना.
कुशाल काकान बायकोला वहिनी म्हण काढू.
नको आप्पा, कडक जोडायचा नको.
अरे येडा काकानी बायको अक्कड सासू.
हा काकानी बायको नालायक मूर्ख.
नाही चा नाही चाल जाणार रातभर.
तुला माहितीये का पोऱ्याने टेन्शन दिलं.
काय मग काही टाका लगन
अ कधी टाकायला लगन न्यायांजे जंगलमा जाऊ लाकूड सापडत नाही, एवढा बिकट प्रसंग आहे.
मग
ओ संजय, अरे बाबाले एवढा थंडीमा लाकूड का बरं पाहिजे म्हणे.
अरे तुला मग आला. अरे येडा, लाकूड मापणं पाहिजे, नाही त्या तुला ना तोंड फुटी जा.
एवढा तो बाकीना विषय कट कर.
हा
अरे आज तरुणोसर कितला बिकट प्रसंग आहे.
हा ना.
अरे जीवनात येऊन लग्न दोनच आहे, तोरणदार किंवा मरणदार, हे दोनच लग्न आहे. जीवनात ते जरी होत नसेल किती बिकट प्रसंग आहे. आज तरुणांवर किती बिकट प्रसंग आहे. चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्षनी वय वय चालणी तरी त्यासले पोरी भेटतीत नाही. एवढा बिकट प्रसंग तरुणस्वर आहे.
अहो बाबा, पहिले कसं होतं, आधी शंभर टक्क्यावर मुली होत्या, पन्नास टक्क्यावर मुलं होती, बरोबर आहे का नाही? सांगायचं तात्पर्य म्हणजे पाच नवऱ्यात एक नवरदेव. नंतर मुलींची संख्या कमी झाली, मुलांची संख्या जास्त झाली. शंभर टक्क्यावरचे मुले पन्नास टक्क्यावरती आला, पन्नास टक्क्यावरचे मुले शंभर टक्क्यावरती निघून गेले. सांगायचं तात्पर्य म्हणजे पाच नवरदेव ते एकच नवरी. काही लोकांना लग्न होऊ राहत, कसं नाही राहत. काही लोक हातोर भागाला जेवण पाणी खाणं.
काय भागाला हा हो
शहाणा माणूस बोलूच देतच नाही. हा कितला शहाणा आहे.
तुम्ही मायना शाना हाड्या तुम्ही
हा मायना शहाणा आड्या.
आवाज न करतो बडवी ना ते
हा आवाज नको करजो म्हणे आपण.
नालायक ना
हा नालायक ना.
मूर्ख. तो बाकी विषय कट कर.
हा काय?
तुला माहितीये का या सर्व रिकामा कामे तो शिवा बोकरस.
हा का?
मी शिवा बोले बलावस आणि शिवा बोले काहीतरी सांग.
चालेल चालेल.
अहो रामराजे
राम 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 राम. शानपणा पाणी तुम्ही कोळी मनाकडे तुम्ही हसरा चेहरा तुम्ही आज नाराजी मातो
पोऱ्याने टेन्शन दिलं.
कशाबद्दल काय सांगू पाटील तुम्हाला, ते मर्यादा खलास होई गो.
पोऱ्या बायको मागे राहना आणि मर्यादा कोणा पोट नाही ती कोणले माहिती राहिले.
मर्यादा राहिली नाही म्हणून टाईमवर पाणी पडत नाही. तुम्ही चांगली करत म्हणजे संबंधाला कामी मी करत असं.
बरोबर आहे.
शिरपूर तालुका रोहिणी म्हणून गाव आहे.
आपला धुळा तालुका मा हा पूर हा हा
हा असं आहे का? तो त्या बरोबर. हा त्या मला संतू पाटील त्या भेटणार होतात म्हणे शिवाबो मला दोन पोरी चांगले जर स्थळ होते पाहुणे लय जात म्हणे.
बस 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 एवढं काम आपलं करा राव.
तुम्ही तर आपला जवळ ना माणूस होतो.
बरोबर आहे
मी कोणच चांगलं करतो तुम्ही वाईट करतो.
बरोबर आहे. कोण चांगलं करत तुम वा काय बोलला ना जुवान तू?
<laughs> तुला दाखव नका पाटील.
आणि मग
तसं नाही तसं मी कोणा दोन हात चार हात करत नाही.
दोन हात ना चार हात
मग कोणा जोडा तुमनं मोड सुमी.
बराबर आहे. कोणच जोडा तुमनं मो ओ भाऊ तू काय बोलले गेली रायना?
शांताराम पाटील तुमना पोरांना संबंध म्हणा तुला जोडी दे त्यांनाबद्दल काही वाद नाही.
हा हा
मला टोन दाब न पडी, मला टोन दाब न पडी.
काय विशेष आहे तोंड दाबानं?
हे?
बाई ना तोंड दाबणं पडी तू बाई ना तुम्ही खोपडी बी ते मला काय लिहिलंय?
ओ म्हणा बापरे, ओ म्हणा बापरे, बरं होय गे बाप, मागे तिने हवा पास होई गे. तुम्ही का म्हणा बिडाल गोल करा मागे होतात म्हणजे येणार तुम्हाला समजा नाही.
तुम्ही सांगा ना तोंड दाबा म्हणे. नाही टेन्शन लेणे का नाही, टेन्शन देणे का नाही.
पैसा देना पडीत
तडून मन काम झाये काढात म्हणजे तुम्हाला हात मातीनाच पैसा बँक मा आहेत.
झाली. हा ओ म्हणा बापरे, तुम्ही त्याला दोन एक किलोमीटर गॅप टाक द्या ना तुम्ही.
अमोल दादानं म्हणा अकाउंट खातं येतडे.
हा असं आहे का?
हा हा चला ना.
चालेल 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 चालेल, चला जाऊ चला.
या वडील पोऱ्यानं लगीन करा न माले माले, या वडील पोऱ्यानं लगीन करा न माले माले, चला ना जी भाऊ यांनी सगाई देखाले.
लगीन करा ना माले माले.
या वडील पोऱ्यानं लगीन करा न माले माले, चला ना जी भाऊ यांनी सगाई देखाले.
लगीन करायला माले माले, चला नाची भाऊ आणि सगाई देखाले.